जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. काँग्रेस आणि डाव्या पिलावळीचा पाळीव जर्मन शेफर्ड ध्रुव राठी. मी वाटच बघत होतो की हा इतिहास इतिहासावर कधी भाष्य करतो. इतिहास असो किंवा धर्म असो, या दोन्ही गोष्टीवर, कारण की इतिहास आणि धर्म या विषयामध्ये मी जे नेहमी सांगत असतो की संदर्भासहित इतिहास आणि प्रमाणांसहित धर्म मांडणारे लोक अत्यंत कमी आहेत आणि स्वतःच्या सोयीनुसार धर्म आणि स्वतःच्या सोयीनुसार सिलेक्टिव्ह अप्रोच घेऊन इतिहास मांडणाऱ्यांची संख्याही खूप जास्त झालेली आहे. तर वास्तविक पाहता ध्रुव राठी जो आजकाल नवीन चमच्यांचा बाप बनलेला आहे, याच्या संदर्भात मला बऱ्याच लोकांनी म्हटलं की दादा हा इतिहास सांगतो किंवा हा अशा पद्धतीने बोलतो किंवा अशा पद्धतीने याच्यावर काहीतरी व्हिडिओ करा. भाजपा आणि नरेंद्र मोदी यांच्याबद्दल तो बोलत होता तोपर्यंत ठीक होतं, कारण की तो त्याच्या व्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे, तो कशा पद्धतीने त्याची मांडणी करतो. राहिला प्रश्न की बाबा लोकांचा त्याच्यामुळे ब्रेनवॉश होतो का किंवा लोकांवर त्याचा प्रभाव होतो का, तर ध्रुव राठी म्हणा किंवा कुठलाही इतिहासकार जो डावा इतिहासकार राम पुनियानीसारखा, हे मूर्खांचे इतिहासकार आहेत, हे मूर्खांचे शिरोमणी आहेत. मूर्खांवर त्याचा परिणाम नक्कीच होणार आहे. अलीकडे मशालवाले शिवसैनिक जे आहेत त्या मशालवाल्या शिवसैनिकांना सुद्धा त्याचा खूप पुळका आलेला आहे. हा ध्रुव राठी जो ज्याने आजपर्यंत म्हणजे the Kerala story म्हणू नका किंवा गाईचं गोमूत्र म्हणू नका किंवा गाय म्हणू नका, ह्या विषयावर आतापर्यंत ज्या पद्धतीचे त्यांना स्टेटमेंट दिलेले आहेत, जे बरेचसे मी बघितले, आज हा या उबाठा सेनेचा सेनेच्या सैनिकांसाठी हा बाप बनून बसला आहे. हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. काल परवापर्यंत धर्माच्या बद्दल ओतप्रोत अभिमान बाळगणारे लोक आज ह्या अशा जर्मन शेफर्डच्या नादाला लागून त्याच्या प्रत्येक गोष्टीला फॉरवर्ड करताना दिसतात. दुर्दैव दुर्दैव आहे, वाईट वाटतं या गोष्टीचं की कालपर्यंत आमच्या खांद्याला खांद्या लावून खोट्या इतिहासाचा पर्दाफाश करणारी ही मंडळी आज ध्रुव राठीचे व्हिडिओ शेअर करताना दिसत आहेत, जो की खोट्या इतिहास इतक्या ताकदीनं पसरवतोय. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलत असताना खूप जाणीवपूर्वक, खूप विचारपूर्वक भाष्य करावं महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या प्रत्येक व्यक्तीने, ही आमची माफक अपेक्षा आहे. संदर्भ संदर्भ देऊन इतिहास काय असताना कुठला तरी कागद दाखवला आणि हा बघा हा संदर्भ आहे, तो कागद काही लोक क्रॉस व्हेरीफाय करत नाही, तो तो चाळून बघत नाही. जसं की इथं आता ध्रुव राठीने एक रघुनाथराव पंडित पंडितराव म्हणून जे आहेत, पंडित रघुनाथराव पंडितराव यांचा एक कागद त्यांनी दिलेला आहे, ज्या कागदामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याने त्याने ज्याचा ज्याचा धर्म करावा अशा पद्धतीचा त्याच्यामध्ये उल्लेख आहे. काय असतं ना की अरे बघा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कसे सर्व धर्म समभावी होते. बघा हे नॅरेटिव्ह आहे, ज्याने त्याने ज्याचा ज्याचा धर्म करावा. अरे हा कसला निर्वाळा आहे हे तरी बघितलं पाहिजे. हा ग्रामण्याचा इतिहासमध्ये प्रबोधनकार ठाकरेंनी दिलेला हा कागद आहे. हा कागद मुळात नक्कल आहे, एक लक्षात घ्या. नक्कल म्हणजे काय, तर तो अस्सल कागद नाही आहे. नक्कल म्हणजे काही नकली नाही एकदम, पण ती नक्कल आहे, ती झेरॉक्स कॉपी म्हणू शकतो आपण. पहिली गोष्ट म्हणजे अशा कागदपत्रांना ऐतिहासिक साधनांमध्ये तितकंसं महत्त्व राहत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, याला आपण महत्त्वाचं ठरवून हा निर्वाळा जर का आपण वाचला तर हा कशाबद्दल आहे, तर हा Hindu Muslim याच्यामध्ये काही संदर्भ नाही आहे. इथे ज्याने त्याने ज्याचा ज्याचा धर्म करावा हा जो निर्वाळा दिलेला आहे हा चंद्रसेनीय कायस्थ प्रभू हे ब्राह्मण आहेत आणि ते ब्राह्मण नाहीत हा जो वाद होता ज्याच्यावर ब्राह्मणाचा इतिहास आणि कोडंदाचा तनटकार नावाचं जे पुस्तकं प्रबोधनकार ठाकरेंनी लिहिलेली आहेत, प्रबोधनकार ठाकरेंनी जो ब्राह्मण ब्राह्मणेतर संघर्ष मांडलेला आहे तो ह्याच परिप्रेक्ष्यातून मांडलेला आहे. चंद्रसेनीय कायस्थ प्रभू विरोधी विरुद्ध चितपावन ब्राह्मण हाच त्यांचा प-, परिप्रेक्ष्य आहे आणि तो त्यांनी स-, संपूर्ण महाराष्ट्राने तो ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर चळवळीतल्या लोकांनी, शाहू फुले आंबेडकर चळवळीतल्या लोकांनी तो त्या पद्धतीने घेतला आहे. पण मुळात तो संघर्ष सी के पी व्हर्सेस चितपावन असा तो होता. मुळात सी के पींना सुद्धा माझ्या संपर्कात जितके लोक आहेत त्यांना काही देणं घेणं नाही, त्यांना ब्राह्मण म्हटलं काय क्षत्रिय म्हटलं काय, दोन्हीही त्यांना काय, दोन्ही उच्चवर्ण आहेत. क्षत्रिय म्हटलं तर आजच्या काळात तर क्षत्रिय म्हटलं तर अभिमानाची गोष्ट आहे. कोणीही स्वतःला क्षत्रिय म्हणून घेण्यास तडपड धडपडतोय आज आपण जर बघितलं तर. कोणाला काही हौस नाही आहे ब्राह्मण म्हणून घ्यायची. दुर्दैवाची गोष्ट आहे, दुर्दैवाची गोष्ट आहे की ब्राह्मण म्हणून घ्यायची हौस नाही आहे. ब्राह्मण म्हणजे कलंक, ब्राह्मण म्हणजे शिवीसारखं वाटतंय लोकांना. अरे नाही नाही मी ब्राह्मण नाही आहे. कोणाला चुकून जर तुम्ही म्हटलं तुम्ही ब्राह्मण, नाही नाही मी ब्राह्मण नाही आहे, त्याला असं पाल झटकल्यासारखं करतो तो. तर त्याच्यामुळे ते आज आजच्या सी के पींना त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. पण हा जो सी के पी व्हर्सेस ब्राह्मण हा जो त्या काळातला वाद होता त्याला फोडणी देऊन तो आज समाजापुढे मांडला गेला आहे. त्याच्यातूनच हा एक निर्वाळा दिला गेलेला आहे की सी के पी हे क्षत्रियच आहेत असा तो निर्वाळा आहे. आणि त्या निर्वाळ्यासाठी त्यांनी म्हटलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोंडी असे वाक्य दिलेले आहेत की ज्याने त्याने ज्याचा त्याचा धर्म करावा, म्हणजे शास्त्रसंमत ज्याने त्याने ज्याचा त्याचा धर्म करावा. म्हणजे तो Hindu मुसलमान हे छत्रपती शिवाजी महाराज मानत नव्हते. शिवभारतमध्ये स्पष्ट उल्लेख आहे महाराज म्लेंछांचा अपमान करायचे, स्पष्ट उल्लेख आहे असं. छत्रपती शिवाजी महाराज धर्म किती मानायचे याचे हजारो तुम्हाला इतिहासात दाखले मिळतात, हजारो कागदपत्र आहेत तसे छत्रपती शिवाजी महाराज हे धर्माचं पालन करायचे, धर्म किती मानायचे असं. उगाच त्यांना secular दाखवण्याची ही जी खाज आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी मशीद पाडली नाही वगैरे वगैरे, महाराजांनी मशिदी पाडल्यात, मी सांगितलेलं आहे, ठासून सांगतो, माझ्यावर केस करा, मी कोर्टात सिद्ध करतो महाराजांनी मशिदी पाडल्याचं. भिवंडीच्या आणि कल्याणच्या मशिदी पाडल्या शिवभारतमध्ये ठळक उल्लेख आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांनी पाडला. काय कुठल्या जगात जगताय तुम्ही, काय घाण पसरवताय समाजामध्ये? इतिहासाला इतिहासासारखं बघा ना. माझं असं म्हणणं नाही की छत्रपती शिवाजी महाराजांना त्यातून प्रचंड हिंदुत्ववादी वगैरे बघा हे कसे म्लेंछांना चिरडायचे वगैरे, इतिहास जसा आहे तसा बघा, त्याच्यातून तुम्हाला समजेल की छत्रपती शिवाजी महाराज खरोखर कसे होते. फालतू काहीतरी गोष्टी. काल परवा ती एक देशमुखाची कार्टी त्या एका ठिकाणी आमच्या एका मित्राने कमेंट टाकले की ते देशमुख नावाची मुलगी म्हणतीये की बाबा टिपू सुलतानमध्ये काय वाईट आहे, टिपू सुलतानने स्त्रियांना स्तन झाकण्याचा अधिकार दिला. कोण कधी कुठं ऐकलं तुम्ही हे? काय संदर्भ आहे त्याचा? कोणाची माय व्हॅली असेल तर त्याने संदर्भ टाका इथे, कोणाची माय व्हॅली असेल तर. अरे भडव्यांनो, कुठं होती ही पद्धत, कुठं होती ही प्रथा? कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये एक घटना तिथे घडत होती ज्याच्यासाठी ती ट्राईबसुद्धा त्याच्या ती मान्य होती. कुठलीही ट्राईब, एक लक्षात घ्या, मी ट्रायबल एरियामध्ये राहिलेलो आहे, मी जमातींमध्ये राहिलेलो आहे, मी आदिवासी जे वनवासी लोक आहेत त्यांच्यामध्ये मी राहिलेलो आहे.
ती लोक साधी बुडी, इतकी साधी बुडी नसतात रे की त्यांच्या स्त्रियांचे तुम्ही त्यांना कपडे काढायला लावणार आणि ते गप्प राहतील. त्याचा सखोल विचार करावा लागेल की ती खरोखर जी पद्धत होती, जी प्रथा होती, त्याचा सखोल अभ्यास करावा लागेल की त्याच्यासाठी ती वनवासी जमात त्याला सहमत होती का, त्याला खरोखर कुठल्या राजाने तो टॅक्स बसवला होता, खरोखर तशी घटना घडलेली होती का, याच्यावर सखोल चौकशी झाली पाहिजे. हे तिथे एक स्त्री आहे, त्या स्त्रीचा पुतळा उभा केलेला आहे आणि तिने हातात असं स्तन कापून ठेवलेलं आहे आणि मी टॅक्स भरणार नाही वगैरे, हे जे हे पद्धतीची जी स्टोरी मांडलेली आहे, खरोखर तिथला जो जमीनदार वर्ग असेल तो तशा पद्धतीचा अन्याय करत असेल तर ते चुकीचं आहे. पण ते टिपू सुलतानने बंद केली, याला काय प्रमाण आहे? हा, म्हणजे त्या महिलेने जो तिथे बलिदान केलंय ते गेलं वाया. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्या जमातीची लोक ती गोष्ट का मान्य करून होते, त्यांच्याही काहीतरी त्या संदर्भातल्या मान्यता असतील. ती लोक एवढीही साधी राहत नाहीत, लक्षात घ्या. कोमाराम भीम असो, ज्या लोकांनी आज बिरसा मुंडा असो, ज्यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलंय, ते अशा कुठल्या तरी सावकारांच्या आणि कुठल्या तरी याची गुलामी करत असतील, ही गोष्ट तुम्हाला पचते तरी कशी काय? प्रत्येक गोष्टीची दुसरी बाजू असते, प्रत्येक गोष्टीची दुसरी बाजू आपल्याला बघावी लागेल. आज प्रत्येक गोष्ट डाव्या नेरेटिव्हनं मांडल्या जाते की बघा हे कसे लोक अन्यायी होते, खरोखर तसं होतं का? बरं, पहिली गोष्ट, टिपू सुलतानने कुठल्याही पद्धतीने अशा अशी कुठली प्रथा हटवली याचा कुठलाही पुरावा आज अस्तित्वात नाही. आणि टिपू सुलतानमध्ये काय वाईट होतं, टिपू सुलतानमध्ये चांगलं काय होतं? टिपू सुलतानवर गजानन भास्कर मेंदळेंचं एक छोटेखानी पुस्तक आहे, छोटंसं आवर्जून वाचा, सगळ्या संदर्भांसहित दिलेलं आहे. एबीपी माझावर टिपू सुलतानवर पाच मिनिटाचा एक एपिसोड आला होता, एक डॉक्युमेंटरी आहे, त्यामध्ये टिपू सुलतान किती क्रूर कर्मा होता, किती वाईट होता, किती घाणेरडा शासक होता, हे स्पष्ट तिथे दिलेलं आहे की हिंदूंच्या रक्ताच्या नदी जे नदी ज्याने वाहायला लावली अशा पद्धतीचा क्रूर शासक असलेला टिपू सुलतान, त्याची जयंती त्याच्या नावाचे फ्लेक्सेस लागतात आपल्या महाराष्ट्रात, त्याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकते ना? आमच्या पोरी या भैताळ, ह्या लव जिहादच्या शिकार होणाऱ्या ह्या सुशिक्षित तथाकथित हे त्याच्या नादी लागतायत. आणि हे का होतं, हे ध्रुव राठींसारख्या जर्मन शेफर्ड कुत्र्यांमुळे होत आहे. ही कुत्री तिथे येतात, बसतात आणि लोकांना इतिहास सांगतात. तो राम पुनियानीचे त्यांना ते संदर्भ वापरलेले आहेत, त्या ramchandra गुहाचे संदर्भ वापरले आहेत. तो ramchandra guha जो म्हणतो साडेतीन जिल्ह्याच्या बाहेर छत्रपती शिवाजी महाराजांना कोणी ओळखत नव्हता, तो ramchandra guha ज्याच्या विरुद्ध एबीव्हीपीने जेव्हा आंदोलन केलं तेव्हा त्याला पाठीशी घालायला आमचा मुंब्र्याचा रेडा जितेंद्र आव्हाड पुढे आला. तो जितेंद्र आव्हाड जो अफजल खानाची स्तुतीपर सांगतो की एवढा मोठा अफजल खान आणि एवढे शिवाजी महाराज यांची उंची चार फुटाची होती, शारीरिक उंची मोजणारा हा चार फूट सांगणारा जितेंद्र आव्हाड. या सगळ्या नालायक जमातींनी इतिहासाची जी घाण केली आहे, तो राम पुनियानी जो म्हणते की तो आपला रुस्तमी जमाल छत्रपती शिवाजी महाराजांजवळ गेला आणि म्हणतोय महाराज आपकी ऊंचाई कितनी है, महाराज म्हणतात पाच फूट पाच इंच और अफजल खान कितना. अरे काय असा संवाद झाला असेल का तिथे? काय मूर्खासारखं बडबड करतोय आपण? फुटामध्ये तुमचे बाप गेले होते का हाईट मोजायला? तो मिटकरी पंचावन्न टक्के छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात Muslim होते पंचावन्न टक्के, टक्केवारी याचा बाप मोजायला गेला होता तिथं. बरं, त्याच्या बापाबद्दल बोलावं वाटत नाही, फार आदरणीय व्यक्ती होती हरिभक्त परायण रामकृष्ण मिटकरी, अत्यंत आदरणीय व्यक्ती, आमच्याकडे खूप मान्यता आहे त्यांना, कीर्तनकार होते, त्यांच्याबद्दल काय वाईट बोलावं. आजही त्यांच्या समाधीच्या वर ते विठोबारायांची मूर्ती ठेवलेली आहे. पण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटीच्या ऐवजी हे तुळशी वृंदावनात जे गांजाचं बी उत्पन्न झालंय, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात जबरदस्ती मुसलमान घुसायला, आता तो इकडे आलाय भाजपाच्या साहेब बाजूला, आता भविष्यात त्याने असं काहीतरी अकलीचे फटाके फोडू नये अशी आमची अपेक्षा आहे. पण या ध्रुव राठीसारख्या कुत्र्यांचं काय करायचं? हे भयंकर बाब आहे की अशा पद्धतीचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा मांडणे, अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज दाखवणे हे बंद झालं पाहिजे. लोकांनी लोक पेटून उठायला पाहिजे होती आतापर्यंत की बाबा तू काय संबंध आहे तुला छत्रपती शिवाजी महाराजांवर भाष्य करायचा, तू आहेस कोण, कुत्रे आहे. आणि ह्याला मानणारी जमा काही लोकांना तसं वाटतं की महाराष्ट्राचं नाही भारताचं सगळं राजकारण आता ध्रुव राठी बदलवणार आहे, आता ध्रुव राठी ठरवणार आहे की महाराष्ट्रात काय होणार आहे, भारतात काय होणार आहे. अत्यंत लाजीरवाणी आणि दुर्दैवाची गोष्ट आहे ही की अशा पद्धतीची लोक तुमचं आज प्रतिनिधित्व करतायत समाज माध्यमांवर. अशा पद्धतीच्या लोकांना आज खूप समाजमध्ये समाजामध्ये समाज माध्यमांवर मान्यता मिळत आहेत. आपल्या देशाची बौद्धिक किती दिवाळखोली आलेली आहे आपल्या देशावर हे त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे. काल परवा एक कमेंट मी वाचली, त्या कमेंटमध्ये लिहिलेलं होतं की पाटील आम्ही तुम्हाला जंगलातला वाघ समजतो, तुम्ही सर्कशीतले वाघ बनू नका. का? कारण की मी भाजपाची सध्या बाजू घेतोय. मी हजार वेळा सांगितलेलं आहे की राजकारण, निवडणुका ह्या ज्या गोष्टी आहेत ते वाईट आणि कमी वाईटाच्या मध्ये आपल्याला निवडायचं असतं. जेव्हा भाजपा व्यतिरिक्त मी हजार वेळा सांगितलेलं आहे की भाजपा व्यतिरिक्त जेव्हा आम्ही पर्याय बघायला जातो तेव्हा आम्ही समाजामध्ये काय बघतो की काल परवा बाबासाहेब पुरंदरेंच्या अंगावर शाई फेकणारा व्यक्ती आज शिवसेनेची मशाल हातात घेऊन फिरतोय. ह्या लोकांना आम्ही मतदान करायचं, ह्या लोकांना आम्ही सत्तेत आणायचं. लाल बावट्यांच्या विरोधामध्ये जे सुरू झालेली होती शिवसेनेची घोडदौड, ते लाल बावट्यांची चाटण्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्या लोकांना आम्ही मतदान करायचं, त्या लोकांच्या बाजूने आम्ही उभं राहायचं. आज आपल्या स्त्रियांना Muslim व्यक्तींसोबत त्यांना शेअर करण्याची गप्पा सोशल मीडियावर करणारे लोक, आई बहिणींवर घसरणारे लोक, हिंदूच्या स्त्रियांबद्दल अपशब्द बोलणारे लोक आज तुमच्या मांडीला मांडी लावून बसलेली आहेत. गायपट्टा, हरामखोर लोक असे शब्द म्हणजे गायपट्टा, गाय घाले असे शब्द वापरणारे लोक तुमच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. ह्याशिवाय तुम्ही शोधून काढलेले आहेत. तुम्ही धर्मावर घसरत आहात, तुम्ही गायीवर घसरत आहात, तुम्ही बाईवर घसरत आहात, तुम्ही मंदिरांवर घसरत आहात, तुम्ही ध्रुव राठीसारख्या कुत्र्याचे व्हिडिओ शेअर करत आहात. तुम्ही समाजामध्ये बोलताना ध्रुव राठीला तुम्ही एक एक आदर्श म्हणून तुम्ही मांडत आहात, त्याला सांगतायत की बघा हा मोदीच्या विरोधात लढतोय म्हणजे हा प्रामाणिक आहे. रवीश कुमार सारखी लोक तुमचे आदर्श होऊन बसलेली आहेत. हे दलाल भडवे जे नेहमीच धर्माच्या विरुद्ध, धर्माच्या विपरीत उभे असतात, ही लोक तुमचे आदर्श होऊन बसलेली आहेत. आणि तुमची अपेक्षा आहे की आम्ही भाजपाच्या विरोधात बोलावं. ही ती वेळ आहे का? हा तो प्रसंग आहे का? माझे फटके भाजपा दोन हजार म्हणजे चार जून नंतर भाजपाच्या विरोधात असेच पडत राहणार आहेत. मी जे बोलतोय तेच बोलत राहणार आहे. पण याच्यासाठी आम्ही सत्तेत म्हणजे अन्न गोड लागत नाही म्हणून कोणी शेण खात नाही रे. आणि तुम्ही तर शेण सुद्धा नाही आहात, तुम्ही तर त्याच्यापेक्षा खालची गोष्ट आहात, तुम्ही मानवाचं शेण आहात, तुम्ही गु आहात.
अशा वेळी जर का आमच्यासमोर जर का दोन पर्याय उपलब्ध असतील, मला ह्या प्रश्नांची उत्तरं द्यावी कोणी की आज रोजी ह्या लोकांच्या बाजूने आम्ही काय म्हणून उभं राहावं? हा, ते तिकडे थोडा वेळ बाहेर थांबा म्हणतायत तुम्हाला, तुमच्या पक्षश्रेष्ठींना, ते पवारांची चूक नाही आहे, ते कॅज्युअल बोलले असतील, सहज बरेच वेळ झाले बसलेले असतील, आपण म्हणतो की ठीक आहे थोडं बाहेर बसा, आम्ही येतो, आपण नंतर बोलू. बॉडी लँग्वेजचा प्रॉब्लेम जो आहे तो तुमच्या पक्षश्रेष्ठींच्या बॉडी लँग्वेजचा प्रॉब्लेम आहे. काय आपली भाषा काय झालेली आहे आपल्या पक्षश्रेष्ठींच्या? मोदींबद्दल बोलताना आपली काय भाषा होती आहे? हा, तुम्हाला पोरं नसतील तर आमची पोरं घेऊन जा वगैरे वगैरे, ते बाळासाहेबांना शोभायचं रे, कारण की बाळासाहेब ज्या लोकांच्या विरोधात बोलायची ती लोकं होती तशी त्या लायकीची. आज आपण Hindu म्हणून तिथं मत मागतोय, स्वतःला स्वतःच्या वडिलांच्या नावाच्या पुढचं Hindu हृदय सम्राट आपण काढून टाकलेला आहे. आपण तिथं लोकांना म्हणतोय की बाबा आमचा चेहरा बघून मोदींना लोकांनी निवडून दिलेला आहे. आपली काय दयनीय अवस्था झालेली आहे, आपल्या लोकांची काय दयनीय अवस्था झालेली आहे. कालपर्यंत ते शिवसेना गाणं वाजायचं त्याचा रोम रोम असे अंगावर शहारे उठायचे, बाळासाहेबांचं नाव किती आदरानं आजही आम्ही घेतो. आज तुमची स्वतःची काय अवस्था झाली आहे, भिकेचे डोहाळे आपल्याला लागले आहेत आणि आपण म्हणतोय की बाबा नाही नाही दादा तुम्ही भाजपाची बाजू कशी घेता, मग भाजी बाजू घ्यायची कोणाची? नाही भुजबळ इकडे आलाय, मिटकरी इकडे आलाय, येऊ देत की उद्या चालून आम्ही त्यांच्या विरोधात बोलायला तयारच आहे. पण भुजबळ आणि मिटकरी तिकडे असताना जेव्हा आम्ही त्यांच्या विरोधात बोलतो तेव्हा संघर्ष जास्त तीव्र होऊन जातो. तेव्हा संघर्ष इतका तीव्र होऊन जातो की हल्ल्यापासून तर पोलीस स्टेशनपर्यंत, केसेसपर्यंत तो संघर्ष तीव्र होऊन जातो. त्यांना प्रचंड पाठबळ मिळतं. समता परिषद असो की संभाजी ब्रिगेड असो, त्यांनी माझ्या विरोधात मोर्चे काढलेले आहेत पोलीस स्टेशनपर्यंत. माझं जगणं हराम केलं होतं त्या लोकांनी, ते सत्तेत नसताना सुद्धा. आज जर का पाठबळ त्यांचं कमी होतंय, त्यांची शक्ती कमी होते, त्यांचा शक्तिक्षय झाला, त्याला कारणीभूत कारण कोण आहे तर त्याला नरेंद्र मोदी कारणीभूत आहे. जर का शत्रूचा शक्तिक्षय होताना आपल्याला दिसतोय, शत्रू पक्ष कमजोर होताना, आम्ही त्या संकटाच्या परिस्थितीत त्यांच्यासोबत भांडलोय, आम्ही विपरीत परिस्थिती त्यांच्या परिस्थितीमध्ये त्यांच्यासोबत भांडलोय. ही परिस्थिती अजून दुसऱ्या कोणावर येऊ नये, अजूनही कुठल्या हिंदुत्ववाद्यावर येऊ नये, अजूनही कोणत्या हिंदुत्वाचा मुद्दा मांडणाऱ्या व्यक्तीवर ही परिस्थिती येऊ नये, याच्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे. याच्यासाठी आपल्याला बळकटी पाहिजे आणि ही बळकटी आम्हाला दिसली आहे की बाबा ह्या चौदा पासून ते आतापर्यंत बऱ्याचशा गोष्टी चुकीच्या झाल्यात, पण बऱ्याचशा गोष्टी चांगल्या झाल्यात. ही लोकं कमजोर झाली, या लोकांचं मनोधैर्याचं खच्चीकरण झालं, यांचं मॉरल डाऊन झालं, हे आम्हाला डोळ्यांनी दिसतंय. त्याच्यासाठी हा जो वाघ आहे ना तुमचा, तो सर्कशीतला वाघ झालेला नाही आहे, तो फक्त काही वेळासाठी त्याने गुरगुरण्याची दिशा बदलवलेली आहे काही काळासाठी, कारण की रात्र वैरायची आहे. जसं मी सांगितलं की अन्न गोड लागत नाही म्हणून तुम्ही शेण खात नाही, त्याच्याच्यानं वाईट आणि कमी वाईटच्या मधला हा हे जो निर्णय आपल्याला घ्यायचा आहे तो अशा पद्धतीने घ्यायचा आहे की ह्या ध्रुव राठीसारख्या, राम पुनियानीसारख्या, राम गुहासारख्या ह्या शिवद्रोही लोकांच्या हातामध्ये सत्ता जाऊ नये, यांच्या मालकांच्या हातामध्ये सत्ता जाऊ नये आणि ह्या कुत्र्यांनी असं कायमस्वरूपी महाराजांच्या इतिहासावर, धर्मावर आणि कुठल्याही इतिहासावर, आपल्या दैदिप्यमान ज्या ज्वलंत इतिहासावर कुणी भाष्य करू नये. त्या उद्धव साहेबांना भगवद्गीता हे जाडजूड पुस्तक वाटतंय ते आणि कुराणी शरीफबद्दल बोलताना इतक्या आदराने ही व्यक्ती बोलतोय, अशा पद्धतीची लोकं आम्हाला सत्तेत नको आहेत. रामायण महाभारताची गरज या देशाला नाही म्हणणारा कुठलाही सत्ताधीश आम्हाला सत्तेत नको आहे. ह्याच्यासाठी भाजपाची बाजू आम्ही खंबीरपणे आणि परखडपणे मांडतोय. हे माझ्या समर्थकांनी, माझ्या चाहत्यांनी ही गोष्ट लक्षात घेणं गरजेची आहे की कोण आपल्याला सध्या अधिक महत्त्वाचा आहे, कोण आपल्याला सध्या अधिक जवळचा आहे.
ध्रुव राठीच्या एका एका मुद्द्याला पकडून तो खोडतो म्हटलं तर आज रात्र होऊन जाईल. त्याचे मुद्दे खोळायला जागा नाही. कोण म्हणतं रे बालिश आहात रे तुम्ही, नालायक आहेत का रे? तर बघ कुठंतरी जोडायचे, काहीतरी टळाटळ लावून काहीतरी मांडायचं आणि कशा तरी पद्धतीची मांडणी करायची. त्याला जर का आमच्या समाजामध्ये लोक विद्वान म्हणत असतील, कराळे मास्तर असो, तो ध्रुव राठी असो, किंवा हे हे जी सगळी तुमची ही बँडबाजा बारात जी आलेली आहे, ही लोक विद्वान आहेत. एक संदर्भ मी तुम्हाला सांगितलं की जो खोटा आहे, हा ज्याने त्याने ज्याचा ज्याचा धर्म करावा. धर्माचा अर्थ काय आहे तिथे की ज्याने त्याने आपापलं कर्तव्य करावं. याचा अर्थ सर्व धर्मसंभव नाही. भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे की स्वधर्मी निधनम श्रेया परधर्म भयावह. स्वतःच्या धर्मात माणसाला मृत्यू जरी आला तरी तो श्रेयस्कर आहे आणि दुसऱ्याचा धर्म धर्म तो कितीही सुंदर असला, श्रेष्ठ असला तरी तो वाईट आहे, त्याच्यात तुम्ही जाऊ नका, ते त्याचा अंगीकार करू नका. मग आता मला सांगा की भगवद्गीतेच्या काळामध्ये, श्रीकृष्णांच्या काळामध्ये इस्लाम होता का, ख्रिश्चनिटी होती का? स्वधर्मी निधनम श्रेया काय आहे धर्माची इथे तिथे धर्माची व्याख्या तिथे, तर कुलाचार कुलधर्म, याती कुलधर्म जे आहे तुमच्या जातीसोबत तुमच्या कुळासोबत. म्हणून मी जाती व्यवस्थेच्या विरोधात नाही आहे आणि जाती तोडा जाती तोडा ह्या गोष्टीला मी मी भंपकपणा म्हणतो, कारण की तुमची जातच तुम्हाला तुमच्या धर्माच्या जवळ नेते, कारण की तुमच्या जातीमध्येच तुमच्या धर्माचे सगळे कुलाचार आलेले असतात. याती कुलधर्म म्हणजे तो तुमचा धर्म आलेला आहे. इथे सुद्धा महाराजांनी तेच मेन्शन केलेलं आहे की आपापला जो याती कुलधर्म आहे तो याने करावा. वर्ण आश्रम हा तुमचा धर्म असतो. तुमच्या वर्णात तुम्ही कुठल्या वर्णात जन्मलेले आहात आणि तुम्ही कुठल्या आश्रमात आहात, तुम्ही गृहस्थ गृहस्थाश्रमात आहात, तुम्ही क्षत्रिय धर्मात आहात, तर त्या पद्धतीने तुम्ही कार्य केलं पाहिजे. याला त्या काळामध्ये तत्कालीन व्याख्येमध्ये धर्म की ती काय धारण करण्याजोगता आहे, तुमच्या आश्रमानुसार, तुमच्या वर्णानुसार, तुमच्या यातीनुसार, तुमच्या कुलाचारानुसार, तुमच्या गोत्रानुसार, तुमच्या संस्कारानुसार जेही धारण करण्याजोगता आहे ते कर्तव्य तुम्ही करावे, त्याला धर्म म्हटलेला आहे. आणि तोच धर्म इथे मराठा धर्म सुद्धा शब्द वापरलेला आहे इतिहासात खूपदा. मराठा धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे केवळ एकच धर्म आहे, तो म्हणजे आज आपला धर्म आहे, त्याला आज Hindu हे नाव आहे. इतर जे रिलिजन आणि मजहब आहेत, धर्म हा शब्दाला की त्याला हिंदूच समजावं, त्यात काही दुमत नाही. ह्या खूप सूक्ष्म गोष्टी आहेत, कठीण गोष्टी आहेत, फालतू. आणि त्या राठीसारख्या फालतू बुद्धीच्या लोकांनी त्याच्या त्या चेल्या चपाट्यांनी त्याच्या नादी सुद्धा लागू नये. इथे याती कुळ धर्माबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथे स्पष्ट निर्देश केलेले आहेत. हा धर्माचा भाग आहे, धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन हे जे आम्हा काम बीज वाळवावे नाम, याच्यासाठी तुम्हाला धर्माचा अभ्यास लागतो. त्या राठीच्या पायाचं चरणामृत पिऊन तुम्हाला अकला येणार नाही आहेत. त्यासारख्या मूर्ख माणसाच्या नादी लागणारे लोक, मला जोही कोणी त्या ध्रुव राठीचं नाव घेतो मला हसायला येतं रे, काय फालतू चॉईस आहे रे तुमच्या, हा सुधरा बे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.